शेतकरी बंधूंनो, तुमच्याही कांदा पिकावरती करपा आलाय का? अशा पद्धतीने डाग पडलेत का? जी कांद्याची पात आहे या पातीवरती अशा पद्धतीने डाग पडलेत का? लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा, ढगाळ हवामान, जमिनीमध्ये ओलावा, सतत चालणारा पाऊस आणि कांद्याचा जो गाभा आहे त्या गाभ्यामध्ये असणारा जो थ्रिप्स आहे, हे थ्रिप्स, ही जी सगळी कारणं आहेत ही सगळी कारणं कांद्यावरती येणाऱ्या करप्याला पोषक असतात. या याच्यामुळे कांद्यावरती करपा येत असतो. आता हा करपा आल्यानंतर कुठली फवारणी? बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट आला की एकच फवारणी सांगा ज्याच्यामुळे आमचा करपा कंट्रोल होईल. त्याच्यासाठी एकच फवारणी सांगतो. ती फवारणी म्हणजे आपल्याला घ्यायचंय फॉलिक्युअर सव्वा एम एल प्रति लिटर पाणी, एक पॉईंट पंचवीस मिली प्रति लिटर पाणी. त्याच्याच बरोबर त्याचे हे झालं सिस्टमॅटिक बुरशीनाशक. याच्यामध्ये घ्यायचं आपल्याला एम पंचेचाळीस किंवा बावीस टीन पैकी कुठलंही एक कॉन्टॅक्ट फंजीसाईड जे स्पर्शजन्य बुरशीनाशक म्हणून काम करतं. आणि ह्या दोघांचं कॉम्बिनेशन जर आपल्या जे कांद्याचा गाभा गाभा आहे याच्यामध्ये जर थ्रिप्स असेल तर याच्यामध्ये घ्यायची आपल्याला एखादं कीटकनाशक, या तिन्हींचं आणि याच्यामध्ये सिलिकॉन बेस्टिकर, या तिन्ही चारींचं जर कॉम्बिनेशन घेतलं शंभर टक्के कांदा पिकावरती आलेला करपा आहे सुरुवातीच्या स्टेजमध्ये असते असू द्या किंवा थोडासा जास्त पसरलेला असू द्या, ह्या दोन्हीवरती सुद्धा शंभर टक्के आपल्याला कंट्रोल करायला फायदा होईल. म्हणून शेतकरी बांधवांनी ही जर फवारणी घेतली तर आपल्याला फायद्याचं ठरणार आहे.